हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप खूप आनंदी आणि भरभराटीचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे तर दिवसाला सुरुवात ही झालेली आहे आणि आता चाललेली आहेत माझी इकडं साफसफाई करून घ्यायची आहे. का आता माहित आहे का, आता उद्या होणार आहे गणपती बाप्पाचं आगमन, तर त्यासाठी जे आहे ना तर बघा मला जे आहे ना तर इथलं इथलं जे एरिया आहे ना तर ते साफ करून घ्यायचं आहे, त्यासाठी जे आहे तो चालला आहे आत्ता माझा. आणि मग काय होतं माहिती आहे का, त्यामध्ये आपण असं जर का करून ठेवलेलं असेल ना तर बाळाची कॅरबॅग कुठे ग साडीची ल्या जे पिको फॉल करून घ्यायला लागेल बघायला, असं आहे. तर आता चाललेलं आहे. इथली जी आहे तर पूर्ण क्लिनिंग करून घ्यायची आहे तुम्हाला सांगते. आणि इथं जे आहे ना तर थोडंसं आता बघूया काय काय करतात काय काय नाही, तुम्हाला नंतर उद्याच्याला तर माहितीच होईल की आम्ही काय काय केलं आहे काय काय नाही ते नक्कीच. तर आज जे आहे तर मला सांगितलं आहे मिस्टरांनी की इथलं जे आहे ते पूर्ण आवरून घे आणि मला मान्यचे भांडे वगैरे आता आज जे आहे तर आज दिवसभर जे आहे तर खूप सारे कामं असतात असं आहे. त्यामध्ये जे आहे तर मग म्हणलं अगोदर सकाळपासून जे आहे तर कपड्याच्या घड्या वगैरे जे कपडे लागत नाहीत ते कपडे किंवा आपण कुठं बाहेर वगैरे जाताना जे कपडे घातलेले असतात त्याच्या घड्या बिड्या घालून मस्त वरी जे आहेत आता ठेवून देणार आहे बॅगमध्ये. म्हणजे काय होतं इथला जे राडा आहे ना तर ते पूर्णपणे हे होऊन जातं असं आहे. भक्त पुंडलिकासाठी उभा राहील विठे. बघा ना इथला कसला राडा असतो, जेवढा मी आवरून घेईन ना तेवढा आता इथला आवरायचा आहे. आणि माझं बाळ आता ज्येष्ठ उठलेलं आहे, खाली झोपेतून उठलेलं आहे. आणि तो मग काय करायचंय काय करायचंय <laughs> आमची चायची स्टाईल खूप भारी आहे बरं का, असं आहे.
चहा करणार. चाय.
आणि ती तिच्या स्वतःची स्टाईल आहे असे. तर चला माझा अवतार थोडासा वेगळा आहे आज, कारण की मी फक्त आंघोळ केलेली आहे, त्यानंतर काही आणखीन आवरलं नाही. त्याला आता स्वतःचा आवरण्यापेक्षा जे आहे तर आता दोन दिवस जे आहे तर न स्वतःकडे लक्ष देता घरातल्या कामांकडे लक्ष द्यायचं आहे, कारण की उद्याच्याला सगळ्यात बाप्पाचं आगमन होणार आहे, ते खूप मोठा आनंद आणि जल्लोष असतं. तर बघा इकडचा राडा बघा कसा आहे तर, नाही का नाही. आणि मी फक्त स्वयंपाक झालेला आहे, पूर्ण आवरायचं राहिलेलं आहे इकडे बघा खाली पण आहे का. असो चला सगळं मलाच आवरायचं आहे. सगळं मिस्टर गेलेले आहेत, मुलगा गेलेला आहे आणि आता फक्त राहिलेली आहे मी आणि ही मुलगी पण जाणार आहे बारा वाजता. तर सगळ्यात अगोदर मी आता इथल्या आवरून घेते. आता हे पुस्तकं जे आहेत ना तर खाली ठेवून देणार आहे टेबलच्या, खूप पुस्तकं आहेत. मग खायचं जर का आणलं तर असे ठेवून देतात, खात नाहीत मुलं सध्या,
काय?
खूप अवघड आहे.
यांना फक्त काय करायचं आहे माहिती का, असं घ्यायचं आणि असं ठेवून द्यायचं, खातं नाही. एक जरी त्यांनी कापलं ना तरी पण त्यांना तोंड धुवून घे. बघ असं आहे. आणलेली गोष्ट कुठली खाणार नाहीत आणि नंतर मग मला पण लक्षात राहत नाही की मी कुठं काय ठेवलेलं असतं ते. असं चाललंय. साडीतलं पिसाई शिवायचं नाही आता. आता ह्या पुस्तकाचे जे गट्टे आहेत ना, वया पुस्तकं ते ठेवून द्यायचे. आणि इथलं जर का काढलं ना की लगेच मुलगा म्हणणार झाला की कुठं. तर चला इथं गप्पा मारण्यापेक्षा जे आहेत आता मी काय करते माहिती आहे का, अगोदर आवरून घेते, कारण की नंतर जे आहे तर मला आज खूप काम आहे. आणि रात्रीचं जे आहे तर ते आता डेकोरेशन करणार आहेत, कारण की नंतर त्यांना जे आहे ना तर सुट्टी नाही आहे, कारण की त्यांनी ह्या आठवड्यामध्ये जे आहे ना तुम्हाला सांगते माझी पण तब्येत खराब होती म्हणून, आणि मला सारखं असं दवाखान्यात हे ते घेऊन जायला लागत होतं. त्यामध्ये त्यांनी मंगळवारी सुट्टी घेतलेली, काल बुधवारची पण सुट्टीच होती आणि रविवारी पण सुट्टी घेतली होती. म्हणजे त्यांनी फक्त सोमवारी एक दिवस जे आहे तर काम केलेलं आहे असं होतं. मग त्यामुळे जे आहे तर ते म्हणले बोलले की आता मी जे आहे तर दोन दोन दिवस काही सुट्टी घेणार नाही. मग त्यामुळे जे आहे ना तर आता ते रात्रीचंच हे करणार झाले, तयारी करणार झाले. आणि शेवटी मुलगा पण आहेच मदतीला आणि मी पण आहेच, त्यामुळे जे आहे तर आणि एवढं काय करायचं नाही. टेबलवर जर का आपण ठेवला तर आता बघूया त्यांचं चाललं आहे की मी असंच म्हणजे आता त्यांच्या त्यांच्या हिशोबानं ते कसं करतात हे काय मला माहीत नाही, पण चाललेलं आहे. त्यामुळे जे आहे तर ते सुट्टी तर घेणं त्यांचं अशक्य आहे. आणि माहिती आहे थोडंसं आज थोडंसं माझी जे आहे ते तब्येत बरी झालेली आहे, बरी म्हणजे तरी पण पहिल्यापेक्षा जे थोडीशी रिकवर झालेली आहे. जसं मी नॉर्मली नाही तर काय होऊ लागलं माहिती का, तब्येतीनं जे आहे ते मला असं अजिबात उठून उभाशीच राहू वाटत नव्हतं, असं फिरायचं. त्यामध्ये जे आहे आम्ही काल बाहेर गेलो होतो ना, तर तिथं पण गेल्याच्यानंतर थोडंसं बरं वाटलं, असं होतं. असं सुखदुःख हे येतच राहतं, त्याला कुठं घेऊन बसायचं असतं आणि आपले कामं जे असतात ना ठरलेले ते करायचे असतात, असं आहे, न लक्ष देता. तर तुमच्याशी जे आहे ते गप्पा मारत आहे, पण माझं पूर्ण मन जे आहे ना तर माझ्या कामात लागलेलं आहे. <laughs> तर कारण की काय होतं माहिती आहे का, बारा वाजेपर्यंत हिला पण स्कूलमध्ये घेऊन जायचं असतं, त्यानंतर मला पण खूप काम आहे, त्यामध्ये जे आहे आज हरतालिका आहे तर त्याचा पण उपवास आहे, असं आहे. त्याची पण खूप सारी अशी पूजा पाठ करायचं असतं, पण अगोदर मेन महत्त्वाचं आहे ह्याची क्लिनिंग. आता हे शूटर वगैरे पूर्ण इथलं काढून घ्यायचं आहे, नाहीतर मिस्टर बोलतील की तुला मी सांगितलं होतं की इथलं जे राडा आहे तर ते काढून घे. तर असं चला करणं हे भाग आहे आणि इथलं पूर्ण पूर्ण काम करायचं आहे असं आहे.
झालं
झालं का? तर चला या चहा घ्यायला. काय करायचं आहे पिल्ल्या? तर आता तिला चहा घ्यायचा आहे, तर चला मी चहा करून देते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. असं आहे. आणि इथं जे आहे ना मला हे एक एकाचा उठण्याचा जे आहे ना तर खूप वैताग येऊन गेला आहे, कारण की हे उठलं की त्याला ते चहा करून द्या, ते उठलं की त्याला चहा करून द्या, असं आहे. आता ही सकाळचं लवकर उठत नाही आणि आमचं जे आहे तर चहा सकाळीच होऊन जातो.
असं आहे. तर आता पाठीमागचं जे आहे ते बघा, तुम्ही बघू शकता, मी जे आहे ते थोडंसं आवरलेलं आहे आणि थोडंसं तिथलं आवरून घेतलं, क्लिनिंग झालेली आहे. पण ते जे तिथलं अगोदर मी विचार केला होता की आत्ताच काढून घेते, पण त्यानंतर न विचार केला की म्हणलं जाऊ द्या, असं पण ते आल्याच्या नंतर तर काय लगे लगे तयारीला लागणार नाहीत, तर पण जेवण वगैरे होत तर जे आहे तर मग मी हे ठेवून देते. तर काल जे आहे तर आम्ही पार्लरला गेले होते, मी ते केस वगैरे कट करून आलेले आहे, कारण की मला जे आहे तर ती सवयच आहे, या केसांची सवय आहे असं. तर चाललेलं आहे, खूप काही कामं होते जे करायचे आहेत. आणि आता हिचा चाललेला आहे चहा. काय होतं माहिती आहे, ही सकाळी लवकर उठत नाही आणि मग मला काय होतं माहिती आहे का, एका कामामध्ये जे आहे तर दहा कामं एक एकच काम दहा वेळेस करायचं असतं, असं आहे. तर असं झालं, लहान आहे ती पण ती लवकर उठत नाही असं. आता मी अंदाजी साखर टाकली, गोड चहा झाला की रिटर्न ओरडते, मम्मी गोड चहा झाला, मग ते जास्त गोड चहा जे आहे ते घेत नाही असं आहे. आणि इथली पूर्ण क्लिनिंग झालेली आहे, आता खालची पण झालेली आहे, आता राहिली आहे फरची, भांडे पण झालेले आहेत फरची आणि कपडे राहिलेले आहेत धुवून घ्यायचे. आणि आज माहीत आहे काल मी जे आहे ते थोडीशी बाहेर गेले होते, त्यामध्ये जे आहे तर मग बरेच कपडे जे आहेत ते धुवायचेच राहिलेले होते, मग ते जे आहेत आज आता कपडे आहेत, कपडे करून इस्त्री करून ठेवून द्यायचे आहेत, कारण की उद्याच्याला मिस्टर जे आहेत ते गणपती आणायला ज्यावेळेस जातील ना त्यावेळेस त्यांना घालायला कपडे लागतील, त्यासाठी जे आहे तर त्यांनी सांगितलं आहे की, कारण की मी अशात माझी तब्येत खराब असल्यामुळे जे आहे तर मी त्याच्या कपड्याला काही इस्त्री केलीच नाही, असं आहे, वैताग घेऊन जातो. मग आज त्यांनी सांगितलं आहे की करून ठेव, मला लागणार आहेत, नाहीतर काय असायचं माहिती आहे का, पहिलं मला न न चुकता जे आहे ते मी त्यांना करून देत होते. आता काय होईल, वरचीवर खूप सारे कामं पडायला आणि त्यामध्ये जे आहे तर हे पण काम एक शिल्लक आहे, त्यामध्ये मग मला खूप हे होतं, कधी कधी टायमिंगच वेळ भेटत नाही किंवा टाईम भेटत नाही, त्यासाठी करत नाही. लाईट आली आहे आता, आता काय होतं माहिती आहे का, आता लाईट अजिबात जात नाही, कंटिन्यू लाईट राहते आणि असं आहे, त्यामुळे जे आहे तर मला काही वेळ भेटत नाही आहे, त्यामुळे ती मी कधी करते आता आणि कधी नाही, मग मी नाही केलं की ते बाहेर देतात असं आहे. मग मलाच कुठंतरी वाटतं की बाहेर देण्यापेक्षा जे आहे ते मी बसून असते दिवसभर घरी, तर मीच करायला पाहिजे. पण काय माहिती का, कधी कधी होत नाही. आणि याच्यामध्ये तर माझी तब्येत ज्या जेव्हापासून डाऊन झाली आहे ना तेव्हापासून जे आहे ना तर मला होतच नाही, म्हणजे असं करणं होत नाही. आणि महिन्याचा उपवास होता बघा, आत्ताशी कुठं शनिवारी तर उपवास सुरू, म्हणजे मंगळवारी शनिवार बोलते असं होत आहे बघा, मंगळवारी तर कुठं उपवास सुटले आहेत. एक महिन्याचं जे आपली जे शरीराला सवय लागलेली असते एक टाईम जेवणाची किंवा काही, तर आता तेवढं तरी सहन होत नाही. आपण किती थोडंसं जरी खाल्लं ना तर ते सवय लागलेली असते, त्यामुळे सहन होत नाही. मग त्यामध्ये पण काय होतं मग ते जेवायला बसलं ना आपण थोडंसं जरी जेवण केलं तरी मग त्याचा कुठेतरी आळस येणं किंवा असं एनर्जी न वाटणं, असं सारखं पोट जे आहे ते फुल राहणं, असा त्रास होतो. नाही तर मग फिरतं, चक्कर येते. मला पण सध्या तेच प्रॉब्लेम होत आहे.
या चहा घ्यायला. एकट्या महिन्याचा चहा आहे ते. तर असं आहे. तर चला मी जे आहे ते आता काय करते माहिती आहे का, बाकीचे राहिलेले कामं करून घेते आणि व्हिडिओ जे आहे ते मी आता इथंच थांबवत आहे, कारण की डेकोरेशनचं किंवा मी आता घरातलं जे आहे तर बाकीचं तुम्हाला काही नाही दाखवणार. नक्कीच उद्या पहा कसं केलं आहे, काय केलं आहे गणपती बाप्पा आल्याच्या नंतर, किंवा आता रोज डेलीचं रुटीन तेच आहे. तर इथंच व्हिडिओ जे आहे ते मी थांबवत आहे. कसा वाटला ते नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. खूप साधे सिंपल आपले व्हिडिओ असतात, तर नक्कीच पहा आणि जास्तीत जास्त लिंक शेअर करा. आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. बाय सर्वांना. <laughs> Thanks for watching.